जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेलवान चंद्रदादा पाटील आयोजित भव्य दिव्य श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये अनेक रतिमहारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत मथुर, शॉटगन मेहरबान, घोटचा सर्जा, बकासूर, शिरसवडीची रायफल, शाकीरभाई यांचा चिमण्या, शाकीरभाई यांचा राजा, राहुलदादा यांचा सर्जा यांचे फिक्स पैरे व फिक्स गट क्रमांक किती ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर आपल्याला पुष्पराज सोबत पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मथुर आणि पुष्पराज ही जोडी आपल्याला आदतमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे आणि गट क्रमांक 38मध्ये तास क्रमांक 8मध्ये किंवा गट क्रमांक 45मध्ये तास क्रमांक 6मधून मथुर आणि पुष्पराज ही A1 जोडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. शॉटगन मेहरबान आज आपल्याला बबलू चाचा यांच्या राजासोबत पळताना पाहायला मिळणार आहे आणि शॉटगन मेहरबान व बबलू चाचा यांचा राजा आपल्याला गट क्रमांक 27मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. घोटचा सर्जा आणि कंदूरचा राजा ही सुद्धा टॉपची जोडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, घोट सर्जा आणि कंदूरचा राजा आपल्याला गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 6मध्ये किंवा गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 2मध्ये दुसऱ्यामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. शिरसवडीकरांची रायफल आपल्याला माळशिरसच्या सुंदरसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. शाकीरभाई यांचा राजा आपल्याला कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, शाकीरभाई यांचा राजा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या आज आपल्याला दुसऱ्यामध्ये गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 2मधून पळताना पाहायला मिळू शकतात. आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा सर्जा 1001 आज आपल्याला पिंटू शेट मुडकवडकी यांच्या सुंदर रूप कॉकटेलसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, कॉकटेल आणि सर्जा ही जोडी आपल्याला आदतमध्ये गट क्रमांक 35मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. शाकीरभाई यांचा चिमणे आज आपल्याला कॅप्टनसोबत पळताना पाहायला मिळणार आहे आणि शाकीरभाई यांचा चिमणे आज आपल्याला गट क्रमांक 9मध्ये किंवा गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 4मधून दुसऱ्यामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.